मुंबईतील उपनगरीय प्रवाशांसाठी आज एक मोठी सोय सुरू होणार आहे, कारण सेंट्रल रेल्वे आपल्या बारा डब्यांच्या लोकल ट्रेन रेक्सचे स्वरूप पंधरा डब्यांपर्यंत वाढवण्याच्या कामात आहे. ही वाढ गर्दीच्या ताणाला घार घालण्याचा तसेच प्रवास अधिक सुरक्षित व आरामदायी बनवण्याचा महत्त्वाचा भाग आहे. सीआरने सुमारे चौतीस स्थानकांमध्ये प्लॅटफॉर्म लांब करण्याचे काम जाहीर केले आहे, ज्यामुळे पंधरा डब्यांच्या रेक्सना योग्यरित्या उभे करता येईल. यामध्ये ठाणे कल्याण विभागातील काही मुख्य स्थानकांचा समावेश असून या कामामुळे प्रवासी क्षमता सुमारे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढू शकते, अशी माहिती आहे. आजपर्यंत सीआरवर फक्त बावीस सेवा पंधरा डब्यांच्या रेक्सवर चालू असून त्याची तुलना वेस्टर्न रेल्वेशी करता येईल, ज्याच्याकडे या प्रकारच्या सेवांचा मोठा वापर आहे. सीआरने सांगितले आहे की पुढील काही महिन्यांत या वाढीचा लाभ प्रवाशांना मिळेल. या उपक्रमाचा तात्काळ परिणाम म्हणून गर्दी कमी होईल, प्रवास अधिक सोपा होईल आणि ट्रेनमध्ये कमीत कमी धक्केबाजी व उभ्या प्रवाशांचा ताण कमी होण्याची अपेक्षा आहे. तथापि हे काम पूर्णपणे लागू होण्यासाठी स्टेशन व अधोसंरचना बदलाव आवश्यक आहेत, त्यामुळे प्रशिक्षित वेळ लागण्याची शक्यता आहे. सारांश म्हणजे मुंबईतील लोकल प्रवासी आता लवकरच लांब डब्यांमध्ये प्रवास करतील. पंधरा डब्यांच्या रेक्सनी त्यांच्या दैनंदिन प्रवासात एक मोठा बदल घडवून आणू शकतो.